मतदारसंघातील आरोग्य व्यवस्थेचा नामदार भरत शेठ गोगावले यांनी घेतला आढावा. दोन दिवसांपूर्वी महाडकरांनी केलं होतं आरोग्य व्यवस्थेच्या विरोधात आंदोलन. आरोग्य व्यवस्थेविरोधात महाडकर झाले होते आक्रमक. नामदार भरत शेठ गोगावले यांनी मतदारसंघातील आरोग्य व्यवस्थेचा आढावा घेत दिले आदेश. लवकरच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन आरोग्य व्यवस्थेतील अडचणी दूर करणार, नामदार भरत शेठ गोगावले यांची माहिती. आठ दिवसांपूर्वी मुंबई गोवा महामार्गावर वीर रेल्वे स्टेशनजवळ भीषण असा अपघात झाला होता. या अपघातात महाडमधील चार तरुणांना आपला जीव गमवावा लागला होता. यावेळी यातील जखमींना महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला असता योग्यरित्या उपचार झाले नाहीत असा आरोप करत या ठिकाणी ट्रॉमा केअर हॉस्पिटल असून देखील कोणत्याही सुविधा नसल्यानं नागरिक संतप्त झाले होते. आणि याच पार्श्वभूमीवर महाडकरांनी दोन दिवसांपूर्वी प्रांत कार्यालयावरती मूकमोर्चा काढला होता. याची दखल घेत राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी आज आरोग्य विभागाची तातडीची बैठक लावत आढावा घेतला असून संबंधित अधिकाऱ्यांना आरोग्य व्यवस्थेत सुधारणा करण्याच्या सूचना दिल्यात. तर येत्या चार दिवसात राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांच्यासोबत आरोग्य व्यवस्थेसंदर्भात बैठक लावून आरोग्य विभागातील त्रुटी मार्गी लावणार असल्याचं सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आम्ही कधीही व्हिजिट करू नये आणि जे काय माणसं नेमाल त्यांना पगार देणार आहोत तर त्या पगाराचा त्यांनी तोच त्यांनी उपयोग करावा. ते तुमचे झाडलोट बिडलोटवाल्यांना वेगळं ठेवा, पण बाथरूम आणि ते स्वच्छ करणारा बाकी ते आम्हाला. आज पूर्ण आम्ही आढावा घेतला. जे काय शहरवासियांच्या ग्रामस्थांच्या ज्या काय तक्रारी होत्या त्या ऐकून घेतल्या. आमचे सी एस आले होते आणि सगळे आरोग्य अधिकारी आले होते, त्यामुळे त्यांना सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत आणि त्यांच्या अडचणी आहेत त्याही आम्ही समजून घेतलेल्या आहेत. परंतु ज्या अडचणी आहेत त्यासाठी आम्ही मुंबईला मंत्रालयामध्ये एक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री आणि आम्ही अशी एक जॉईंट मीटिंग लावतोय आणि त्याच्यावरती ह्या ज्या ज्या ग्रामीण रुग्णालय असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील, ट्रामा सेंटर केअर असतील, ह्यामध्ये जो काय स्टाफ नर्सेस जे काय कमी आहे आणि मशिनरी यासाठी एक तातडीची बैठक आम्ही बोलावून याच्यावरती तोडगा काढतो.